मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, दोन दिवस झाले भरपूर पाऊस असल्यामुळे आपल्याला घराच्या बाहेर निघता आलं नाही, कारण वारा आणि पाऊस लय जबरदस्त होता, त्याच्यामुळे आपल्याला दोन दिवस व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही. तर चला मित्रांनो, आज आपण पुन्हा या रानामध्ये आलेलो आहे आणि आज आपण आमच्या गावापासून जवळच एक धरण आहे, म्हणजे ते पाईर डोह असं आम्ही त्या धरणाचं नाव आहे. तर या पायरडोहच्या धरणावर आज आपण मासे पकडायला आलेलो आहे. मित्रांनो, आज आपण लंबदोराने मासे पकडणार आहेत. तर चला मित्रांनो, आज आपल्याला या लंबदोराने किती मासे भेटतात तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, वारा आणि पाऊस आमच्या या भागामध्ये लय जबरदस्त आहे. आता थोडा पाऊस उघडलेला आहे. तर आता आपण या धरणावरती चाललेलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, या व्हिडिओ मध्ये लय मजा येणार आहे. पाहूया आता आपल्याला आज किती मासे भेटतात ते. तर चला आपण आता या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा मित्रांनो, काय कलर आहे या खेकडीचा, बघा काय मस्त आहे, एक नंबर असा कलर आहे, पूर्ण पिवळी पिवळी आज खेकडा आपल्याला बघायला भेटले. बघा काय मस्त खेकडे, एक नंबर कलर असा आहे खेकडीचा. तर चला मित्रांनो, बघा आपल्याला या ठिकाणी परत आहे ना चिंबोर खेकडे भेटले. बघा पावसामध्ये निघालेले, कसे मस्त जबरदस्त आहे. बघा चिंबोर खेकडे आपल्याला भेटले. हा, जाताना एक पिवळ्या कलरवाली आणि आता ही चिंबोरी. बघा कसं खेळ घेत काय रे ते. <laughs> एक नंबर. हे बघा ही तीन नंबरची खेकड, तीन कलरच्या तीन खेकडी बघायला भेटल्यात आज आपल्याला. बघा एक नंबर.
तर चला मित्रांनो, ह्या बघा आता आपण आपल्या पॉईंटवरती पोहोचलेलो आहे. हे आहे पायरडोहाचा धरण. तर पाहूयात मित्रांनो, आता आपण या ठिकाणी ना लमदोर टाकणार म्हणजे गळ टाकणार इथं. तर पाहूयात आपल्याला या ठिकाणी मासं भेटतात का. तर बघा आता आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर चला हे बघा आता आपल्याला ना मासं पकडायला आपल्याला काय करायचे बघा. तर हे बघा मित्रांनो, आपण हा गळ घेतलेला आहे आणि ह्या गळाला हे बघा खाली शिसा लावलेले. आणि आता आपण या गळाला हे बघा हे गव्हाचं पीठ आणले आपण, ह्या गव्हाचं पीठ त्या गळाला लावून मग आपण आतमध्ये टाकणार आहे. तर हे बघा हे असे ना असा पूर्ण पीठ आपल्या ह्या गळाला लावून घ्यायचा. तर चला आता आपण ना टाकणार आहे. हे बघा असा पूर्ण हा लावून घ्यायचा आणि मग आतमध्ये टाकू आपण. हा लमदोर आतमध्ये टाकले ते बघा आता आपल्याला या हातावरती समजेल, कारण ना आपण पूर्ण ताणून धरायचा आपला हा लमदोर आहे ना हा पूर्ण ताणून धरायचा. आज थोडासा तिकडे माशाने ओढलेला आपल्याला लगेच समजत आहे, तिकडे ओढला का आपण लगेच इतकं हिसकायचा तर लगेच मासा गळामध्ये गुटतोय. तर पाहूयात मित्रांनो बरं आपल्याला या ठिकाणी आज किती मासा भेटतात. आता आपण गळ टाकलाय.
तर बघा मित्रांनो, हे पारडोहाचं धरण डोंगराच्या दोन्ही डोंगरांच्या मध्यभागी हे धरण बांधलेले. बघा मित्रांनो, एकदम खोलदरीमध्ये हे धरण आहे. मित्रांनो, पाऊस जास्त असल्यामुळे ना आपल्याला काय मोठं मासे या धरणामध्ये काय भेटलं नाहीत मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, आता आपण आहे ना एक नवीन आयडिया करून आहे ना आपण हे बघा जाळ्यामध्ये मासं पकडलेत.
तर मित्रांनो आपण आहे ना खेकडींसाठी सुद्धा आतडे आणली होती, तर आपण आज ह्या आतड्यांचा माशांनाच वापर केलेले. तर मित्रांनो आपले आयडिया सक्सेस झालेले आणि या ठिकाणी हे बघा आपण हे आतडे ठेवलेले आहेत आणि या आतड्यांमुळे आज आपल्याला या मासं पकडायला भेटले. तर बघा मित्रांनो,
बघा मित्रांनो, आज आपण या पायरडोहाच्या धरणावर आहे ना माशांना आलेलो आहे. तर हे बघा, आता आपण ह्या याच्यामध्ये आतडे आणलेले आहेत, कोंबडीचे आतडे आणलेले आहेत. ही कोंबडीचे आतडे आपण वरच्या साईडला ठेवले जुत्रीला. आणि हे बघा या ठिकाणी आपण जाळा टाकतो. हे तर ह्या जाळ्यामध्ये ना हे वासाने मासं या ठिकाणी आल्यावर आहे ना आपण असं मासं पकडतो मित्रांनो. तर आपली ही नवीन आयडिया. तर आपण त्या ठिकाणी गळाला बसलो होतो, पण गळाला काय आपल्याला मासं लागलं नाही लमदोराला. तर ह्या आपण नवीन आयडिया केली आणि हा मासा या ठिकाणी पकडलेत आपण.
तर चला मित्रांनो, बघा माझी ही नवीन आयडिया वापरून आज आपल्याला एवढं मासे भेटलेत. तर चला मित्रांनो, माझी आयडिया कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.